नमस्कार, मी ब्रिजेश प्रकाश जाधव तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. वास्तुविशारद बॅच क्रमांक पंधराचा मी एक विद्यार्थी आहे. आत्ता आमची बॅच दोन दिवसामध्ये संपणार आहे. वास्तुविशारद बॅच केल्यानंतर मला काय वाटतं मला काय वाटतं हे सांगण्यासाठी हा व्हिडिओ मी बनवतो आहे. गेल्या सहा वर्षापासून मी वास्तूचा अभ्यास करतोय. म्हणजे काय, तर मला वास्तूबद्दल कुतूहल होतं. वास्तुशास्त्र नक्की काय आहे, ते काय काम करतं, कसं काम करतं हे मला जाणून घ्यायचं होतं. सहा वर्षापासून बऱ्याच लोकांना मी भेटलो जे स्वयंघोषित वास्तुतज्ञ म्हणून म्हणत होते. बरीचशी अशी पुढारलेले नाव आहेत जे मार्केटिंग करून लोकांच्यापर्यंत पोहोचतात. अशा बऱ्याच लोकांच्याकडे मी ऑफलाईन क्लास केले, ऑनलाईनही क्लास केले, पेड क्लास केले, पण त्यातनं मला काहीच मिळालं नाही. पण जेव्हा माझे गुरुवर्य वेदमूर्ती डॉक्टर उमेश रमेश कुलकर्णी गुरुजी त्यांचा मी मोफत क्लास केला पाच दिवसांचा, तुम्ही केला असेल, जबरदस्त, एकदम जबरदस्त प्रभाव त्यांचा माझ्यावरती पडला. मला त्या क्षणी समजलं नाही ह्या गुरुजींचा आपण क्लास करायचा. पाच दिवसांचा क्लास मी मोफत केला. त्या क्षणी मी निर्णय घेतला हा माझा शेवटचा क्लास असेल, इथून पुढे वास्तुतज्ञ शोधायची मला गरज पडणार नाही. का? तर गुरुजींचा प्रभाव हा माझ्यावर एवढा पडला होता तो मला शब्दात सांगता येत नाही. सगळ्यात पहिल्यांदा सांगायचं झालं, इतक्या लोकांना मी भेटलो, सगळे स्वयंघोषित, मी वास्तुतज्ञ, मी वास्तू एक्सपर्ट, पण ज्ञान कोणाकडेच नव्हतं. संस्कृतचा पाया मजबूत कोणाचाच नव्हता. माझे गुरुवर्य वेदमूर्ती गुरुजी ज्यावेळेला त्यांचा मी मोफत क्लास केला तेव्हा मला जाणवलं की माझ्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. त्या क्षणी मी त्या वर्गामध्ये लगेचच ॲडमिशन घेतलं. आमचा वर्ग होता एक महिन्याचा, म्हणजे किती दिवस? तीस दिवस. आज आमच्या वर्गाला अडीच ते पावणे तीन महिने व्हायला लागलेत. फी किती? एकदम माफक. याच्या आधी मी दोन महिन्याचे क्लासेस फक्त शनिवार आणि रविवारी एक तास, आठला चालू झाला, नऊला बंद. तुमच्या माहितीसाठी सांगतो, वास्तुविशारद क्रमांक पंधरा, बॅच क्रमांक पंधरा, आठ वाजता माझा क्लास चालू झाला, रात्रीचे अकरा, बारा, एक, पावणे दोन वाजलेत. एखाद्या विषयावर गुरुजी बोलायला लागले की दोन दोन तीन तीन चार चार तास बोलतात.
समोरचा माणूस अद्भुत आश्चर्यचकित होऊन जातो, एवढं सखोल ज्ञान या माणसाकडे आहे. त्याचवेळी मी तुम्हाला सांगितलं की एवढं ज्ञान आहे की त्या ज्ञानानं तुम्ही भारावून जाल. आमचा क्लास होता एक महिन्यांचा. एक महिन्यांच्या क्लासची फीस फक्त गुरुजींनी घेतली होती. आज आमच्या क्लासला पावणे तीन महिने व्हायला आलेत, अजूनही क्लास संपलेला नाही. वास्तूबद्दल सगळं नॉलेज ए टू झेड, कुठेच काही राहिलेलं नाही. आज मी अभिमानाने सांगू शकतो, गुरुजींचा विद्यार्थी मी आहे. तुमच्या वास्तूमधील दोष कोणताही असेल त्या दोषावरती उपाय मी ठामपणे देतो आणि त्याचा रिझल्ट तुम्हाला मिळणारच. तुम्हाला सोप्या भाषेत सांगू, तुमचं जर डोकं दुखलं, तुम्ही नाकाला बाम लावता का? जर डोकं दुखते आणि नाकाला बाम लावला, डोकं राहील का? नाही राहणार ना. तसंच आहे ते. गुरुजी काय करतात, डोकं दुखते ना तर डोक्यालाच बाम लावतात, नाकाचा काही संबंध येत नाही. अजून सोप्या भाषेत सांगतो, तुम्ही आजारी पडला, तुम्ही काय करता, एखादा एम बी बी एस नाही, साधा बी एच एम एस डॉक्टरकडे जाता, एक गोळ्यांचा कोर्स घेता आणि बरं व्हायचा प्रयत्न करता. पण साध्या डॉक्टरनं जर गोळ्यांचा फरक नाही पडला, तुम्ही चांगला डॉक्टर बघता एम बी बी एस, त्याला म्हणता की मला काय फरक नाही पडला, असा असा त्रास आहे, एम बी बी एस गोळ्या लिहून देतो, त्यांना पण नाही फरक पडला, तुम्ही काय करता, एम डीकडे जाता. एम डी तुमची रिपोर्ट बघतो, गोळ्या देतो, दोन डोसमध्ये ओके. एम डी डी काय जाता, एम डी काय करतो, एम डी हेच करतो, तुमचं दुखणं काय हे त्याला माहिती नसतं, ते फक्त बघतो, त्याच्यावरती उपाय देतो. माझे गुरुजी एम डी आहेत, वास्तुशास्त्रामधले, संस्कृतशास्त्रामध्ये, वेदामधले माझे गुरुजी एम डी आहेत. एम डीकडे गेला की तुमचा सगळा त्रास निघून गेला, सगळा त्रास निघून गेला. एखादा ड्रायव्हर तुम्हाला गाडी शिकवतोय, पहिला गिअर टाका, दुसरा गिअर टाका, तो दोनच गिअर टाकायला शिकवतोय, पण टाप कसा टाकायचा हे शिकवायचं म्हटलं तर एक्सपर्ट लागेल ना. अशा बऱ्याच साध्या डॉक्टरांना मी भेटलो वास्तुशास्त्रातल्या, पण त्यांना माफक नॉलेज दिलं मला. भरमसाठ पैसे घेतले, तीस हजार पन्नास हजार घेतले, भरमसाठ पैसे घेतले, दोन तासाचे एवढे एवढे पैसे घेतले, काहीही मिळालं नाही. पण ज्या दिवशी मी माझ्या गुरुजींचा क्लास जॉईन केला त्या दिवशी मला समजलं हे ज्ञानाचं भांडार आहे, इथेच आपलं काहीतरी होणार आहे. दोन महिन्यापूर्वी मी कॅमेऱ्यासमोर येत नव्हतो, आज मी कॅमेरा चालू केला, धडाधड बोलतोय. मग तुम्ही विचार करा की माझ्यात किती अमोलाग्र आमूलाग्र बदल झाला असेल. माझी बॉडी लँग्वेज बदलली, माझं बोलणं बदललं, माझं सगळंच काय बदलून गेलं. वास्तुशास्त्र नुसतं वास्तुशास्त्र शिकवत नाहीत, वास्तुशास्त्राबरोबर माणसानं माणसाशी वागायचं कसं, माणूस माणसाशी कसा वागला पाहिजे, त्याचबरोबर माणसानं माणसाशी कसं वागून आपला संसार सुखाचा करायचा, बऱ्याचशा गोष्टी. म्हणजे आंधळा मागतो एक डोळा आणि देव देतो दोन डोळे, असं झालंय आमचं. तर माझी सर्वांना विनंती आहे की माझे गुरुजी यांच्याकडे जर तुम्ही वास्तुशास्त्राचं वास्तुविशारद करत असाल तर त्यांनी सांगितलेले सगळे नियम पाळा. काही नियम मी पाळले नव्हते, मला आज त्याचा पश्चाताप आहे, पण त्यांनी सांगितलेले सगळे नियम पाळा. तुम्हाला कुठल्याही विषयाशी संबंधित कुठलीही अडचण येणार नाही. एखाद्या दिशेशी संबंधित एखादा त्रास असेल ते गुरुजी एवढा परफेक्ट सांगतात की त्या त्रासावरती दोष दोषावरती उपाय काय आहे एवढं परफेक्ट सांगतात की त्याच्यावरती उपाय मिळून समोरचा माणूस तुम्हाला समोरून रिझल्ट देतो. मला.